राष्ट्रवादी गेलेले नाहीयेत, बाकी दोन्ही पक्ष त्या ठिकाणी गेलेले बघायला मिळाले. काय नेमकं कारण होतं?
असं कळतंय की त्यांना मागच्या वर्षी ते आले नाही म्हणून त्यांना निमंत्रण दिलं
निमंत्रण नाही असं म्हणतो.
मी त्यांच्या एका आमदार आहेत अमोल मिटकरी, त्यांचं मी वक्तव्य ऐकलं. त्यांना मागच्या वर्षी निमंत्रण होतं आणि त्याही वेळी त्यांनी असाच काहीतरी मुद्दा उपस्थित केला होता. मला असं वाटतं की जेव्हा आपण राष्ट्र निर्माण, हिंदू राष्ट्र आणि चारित्र्य निर्माण याची ऊर्जा घेण्यासाठी आपण तिकडे जात असतो तर जायला काही हरकत नव्हती. परंतु मग आम्हाला बोलवलंच नाही वगैरे, हे जेव्हा बोलवलं तर तेव्हा तुम्ही जात नाही आणि नाही बोलवलं की म्हणतात की आम्हाला बोलवलं नाही. त्यांना बोलवलं होतं की नाही मला माहिती नाही, परंतु मागच्या वर्षी मात्र त्यांना बोलवलं होतं आणि ते नव्हते, एवढं मात्र मला लक्षात आहे.
पृथ्वीराज चव्हाण जे विधान केले 19 तारखेला मराठी पंतप्रधान.
मराठी पंतप्रधान होणार असं
बघा, मी एक फार छोटी कार्यकर्ती आहे आणि याबद्दल मी काही बोलणं हे चुकीचं ठरेल. आता पृथ्वीराज चव्हाण हे ज्योतिषकार किंवा भविष्यकार कधी झालेत मला माहिती नाही, परंतु हे त्यांनाच विचारलेलं बरं.
पण वडेट्टीवार म्हणतायत की पुढच्या 2-3 महिन्यामध्ये अशीच एक गोष्ट होणार आहे आणि त्या गोष्टी संदर्भात काही घडामोडी दिल्लीत घडत आहेत.
त्यांनी खरं तर महाराष्ट्राच्या समस्यांबद्दल बोलावं. महाराष्ट्रामध्ये अधिवेशन चालू आहे, शेवटचा दिवस आहे, त्यामध्ये जनतेसाठी अधिक काय पदरात पाडून घेता येईल याबद्दल त्यांनी खरं तर बोललं पाहिजे.
पालघर घटनेमध्ये काल पडसाद उमटताना दिसतं सभागृहामध्ये, विरोधकांनी आवाज उचलला होता, कसं बघताय?
नाही, यावर आज मुख्यमंत्री निश्चितच उत्तर देतील. दोन्ही सभागृहांमध्ये अत्यंत गंभीर प्रकार आहेत आणि हे त्वरित थांबले पाहिजे. ज्या काही आधुनिक तंत्रज्ञान वापरून किंवा जे काही पोलीस यंत्रणा किंवा सर्व यंत्रणांचा वापर करून हे सगळे प्रकार थांबवले पाहिजेत.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील.
एकनाथ शिंदे नेहमी काय म्हणतात की त्यांना सगळ्यात मोठं टायटल काय मिळालं आहे तर लाडक्या बहिणींचा भाऊ, आणि ते खूप गर्वाने आणि अभिमानाने याबद्दल बोलत असतात. बाकी प्रकाश आंबेडकर काय बोलले ते मी काय ऐकलेलं. धन्यवाद.